हॅलो, नमस्कार. मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. रोज रोज तीच methichi bhaji खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण एक वेगळ्या पद्धतीनं methichi bhaji बनवणार आहोत. आज आपण लसूणी मेथी बनवणार आहोत. अगदी हॉटेलसारखी लसूणी मेथी आपण घरच्या घरी बनवू शकतो. इथे मी एक मेथीची जुडी निवडून घेतली आहे आणि ही मेथी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि 10 ते 12 लसण पाकळ्या टाकायच्या आहेत. आपल्याला लसूण हा अख्खाच टाकायचा आहे. लसणाचा कलर थोडा चेंज झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये आपण जी भाजी मेथीची घेतली होती ती टाकायची आहे. तर आता मी methichi bhaji ह्याच्यामध्ये टाकते. तर सगळी भाजी आपल्याला टाकायची आहे आणि हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिट हे आपल्याला तेलामध्ये परतवायचं आहे. आणि हे परतवताना ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाहीये. जर मीठ टाकलं तर पाणी सुटू शकतं. ही भाजी फक्त आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. तर आता तुम्ही बघू शकताय भाजी आपण परतवली आहे. गॅस बंद करायचा आहे. आता आपण भाजीमध्ये टाकण्यासाठी एक वाटण बनवून घेणार आहोत. इथं मी 1 चमचा बेसन घेतला आहे, शेंगदाणे घेतले आहेत आणि तीळ घेतले आहेत. तीळ आणि शेंगदाणे दोन्ही भाजून घेतला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित वाटलं जाईल. आणि आता ह्याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आता कढईमध्ये 4 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. आता आपल्याला 2 सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहेत आणि बारीक चिरलेलं लसूण टाकायचं आहे. लसूण इथं आपण चिरूनच वापरणार आहोत, पेस्ट वापरणार नाहीये. चिरलेले लसणाची टेस्ट खूप छान लागते. आता लसूण व्यवस्थित भाजला गेला की आपल्याला इथं कांदा टाकायचा आहे. कांदाही व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय आता कांद्याचा कलर चेंज झाला आहे. आता आपल्याला इथं टोमॅटो टाकायचा आहे. एक टोमॅटो मी बारीक चिरून इथं टाकला आहे. आता टोमॅटोही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. ज्यावेळी आपण लसूणी मेथी बनवतो त्यावेळी लसणाचं प्रमाण हे मेथीमध्ये आपण जास्त ठेवायचं आहे, ज्यामुळे ही भाजी खूप टेस्टी लागते. आता टोमॅटो व्यवस्थित भाजला गेला आहे. याच्यामध्ये जी आपण पेस्ट बनवून घेतली होती ती टाकायची आहे.
आता ज्यावेळी आपण पेस्ट बनवली होती त्या पेस्टमध्ये आपण बेसन वापरलं होतं. तर बेसन टाकल्यामुळे काय होतं, जर आपण व्यवस्थित परतवलं गेलं नाही तर हे कढईच्या बुडाला सारखं सारखं चिकटतं, त्यामुळे हे एकसारखं परतवणं खूप गरजेचं आहे. तर आता 4 ते 5 मिनिट झालेले आहे, मसाला व्यवस्थित भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकणार आहोत. इथं 2 चमचे मी लाल तिखट टाकला आहे, 1 चमचा गरम मसाला टाकला आहे आणि 1 चमचा धने जिरे पूड मिक्स आहे तो टाकला आहे. पाव चमचा हळद टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता सर्व मसाले टाकेपर्यंत तुम्ही बघू शकताय आपला मसाला कढईला चिकटला गेला आहे. तर व्यवस्थित परतवून घेते. ह्यासाठी मसाला एकसारखा परतवणं खूप गरजेचं आहे. आता परतवून घेतल्यानंतर याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतलं आहे. तर हे पाणी ओतल्यानंतर हा मसाला आपल्याला याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला मेथी टाकायची आहे. आता 3 ते 4 मिनिट हा मसाला व्यवस्थित मी शिजवून घेते. आता मसाला शिजला गेला आहे. त्यामध्ये आपण तेलामध्ये फ्राय करून घेतलेली जी मेथी आहे ती टाकायची आहे. मेथी टाकल्यानंतर हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आपण पहिल्यांदा मसालाही व्यवस्थित भाजून घेतला आणि आपली मेथीही पहिल्यांदा परतवून घेतली होती, त्यामुळे ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. 5 ते 6 मिनिटात ही भाजी शिजून तयार होते. आता मीडियम गॅसवरती 5 ते 6 मिनिट ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर 5 ते 6 मिनिट झालेले आहे, आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. खूप छान ग्रेव्ही झाली आहे आपल्या भाजीची. ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरी बरोबर दोन्ही बरोबर खाऊ शकता, खायला खूप टेस्टी लागते. अगदी हॉटेलसारखी ही भाजी बनते आणि खायलाही तितकीच टेस्टी बनते. रेसिपी आवडली असल्यास नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.